आता बातमी आहे मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमध्ये वाढलेल्या गुन्हेगारीची. दिवसेंदिवस राज्याची क्राईम कॅपिटल बनत चाललेल्या नागपुरात 24 तासात 3 हत्या झाल्या. त्यातली एकाने तर केवळ मोबाईलपायी आपला जीव गमावलाय. रोहित हाथीबेंड असं या तरुणाचं नाव आहे. रोहितकडे एका तरुणाचा मोबाईल गहाण होता. त्या देण्यास त्याने नकार दिल्यानंतर संबंधित तरुणाने विनोद नावाच्या त्याच्या मित्राकडे तक्रार केली आणि झालेल्या वादावादीमध्ये विनोदने रोहितची चाकू भोसकून हत्या केली. या प्रकरणी विनोदसह आणखी एकाला अटक झाली. त्या हुडकेश्वर परिसरात एकाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. तिसरी हत्या खापा गावात झाली आहे. यात 20 वर्षीय नामदेव पवारची तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या झाली आहे. या दोन्ही प्रकरणातील आरोपींचा तपास सध्या सुरू आहे.
मोबाईल जो होता 8 दिवसापूर्वी एका आरोपीचा मोबाईल मैताने घेतला होता, तो त्याने परत केला नव्हता, म्हणून त्याच्यावरून वाद झाला, एवढंच निष्पन्न. मृतकच्या संदर्भात आपल्या रेकॉर्डमध्ये गुन्हे आहेत आणि जो मेन आरोपी आहे विनोद याच्यावर देखील 2-3 गुन्हे आहेत. फिर्यादीप्रमाणे जो त्याच्या मयताच्या सोबत होता त्याची फिर्याद घेतली, प्रत्यक्षदर्शी साक्षीदाराची. त्याच्यात 3 आरोपी आहेत, 3 पैकी 2 अरेस्ट आहेत, एक अजून फरार आहे, त्याचा शोध घेण्यासाठी पथक रवाना झालेलं आहे.
नागपूरमध्ये झालेल्या हत्यांबद्दल अधिक माहिती घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. गहाण मोबाईल परत न देणाऱ्या रोहित हाथीबांडची चाकूने भोसकून हत्या झाली. एकाच दिवसात एकूण 3 हत्या समोर येत आहेत. तर मुख्य आरोपी विनोदसह आणखी एक जण या प्रकरणी पोलिसांच्या ताब्यात आहे. दुसरी हत्येची घटना हुडकेश्वर परिसरात समोर आली. 29 वर्षीय मनोज हुद्दारला दगडाने ठेचून मारण्यात आले. खापा गावात 20 वर्षीय नामदेव पवारची तीक्ष्ण हत्याराने भोसकून हत्या झाल्याची ही घटना घडलेली आहे.